नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप 10 घडामोडींवर. आज सोमवारपासून देशभरात 3 नवीन फौजदारी कायदे लागू होणार आहेत. यामुळे भारताच्या फौजदारी न्याय व्यवस्थेवर मोठा बदल होणार आहे. तसेच जुने ब्रिटिशकालीन कायदे हद्दपार होणार असून भारतीय न्याय संहिता, भारतीय सुरक्षा संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे 3 नवीन फौजदारी कायदे आजपासून देशभरात लागू होतील. हे कायदे ब्रिटिश काळातील असून फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायद्यात मोठे बदल करण्यात आले असून हे तिन्ही नवे कायदे आधुनिक प्रणाली स्थापन करण्यात मोलाची भूमिका बजावतील असा सत्ताधारी भाजपचा दावा आहे. दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून T20 विश्वचषकावर नाव कोरणाऱ्या टीम इंडियाचे मायदेशात स्वागत करण्यासाठी प्रत्येक भारतीय उत्सुक आहे. पण वेस्ट इंडिजमध्ये आलेल्या बेरिल चक्रीवादळाने भारतीय टीमचे मायदेशातील आगमन लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. बेरिल चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका विश्वचषकाचा अंतिम सामना खेळल्या गेलेल्या बार्बाडोस शहराला बसलाय. सध्या टीम इंडिया बार्बाडोसमध्ये मुक्कामास आहे. वादळामुळे बार्बाडोसमधील सर्व विमानसेवा बंद करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे भारतीय टीमला मायदेशात परतण्यासाठी विलंब होण्याची शक्यता आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील वाशिंद व आसनगाव या ठिकाणी उड्डाणपुलाचे काम संथ गतीने सुरू असल्याने वाहतूक कोंडी होत आहे व नाशिककडे जाणाऱ्या प्रवाशांना याचा त्रास होत आहे. दररोज या ठिकाणी 5 किलोमीटरच्या लांबच लांब रांगा लागतात. महामार्ग प्रवाशांसह स्थानिक जनतेला देखील या समस्येचा सामना करावा लागत असल्याने संताप व्यक्त करण्यात येतोय. दीक्षाभूमीवरील नवीनीकरणाच्या प्रकल्पातील अंडरग्राऊंड पार्किंगचा मुद्दा चांगलाच तापलाय. दीक्षाभूमी परिसरात नागरिकांनी अंडरग्राऊंड पार्किंगला कडाडून विरोध दर्शवत परिसरात आक्रमक आंदोलन सुरू केले आहे. या परिसरात मोठ्या संख्येने जमलेल्या संतप्त जमावाने होत असलेल्या विकास कामांच्या साहित्याची तोडफोड केली आहे. तर इतर विकास कामालाही आमचा विरोध नसून केवळ चुकीच्या पद्धतीने होत असलेल्या अंडरग्राऊंड पार्किंगला आमचा विरोध असल्याचं मत आंदोलकांनी बोलताना व्यक्त केलंय. तर या प्रकरणाचे पडसाद आज पावसाळी अधिवेशनात देखील उमटताना पाहायला मिळाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्याप्रमाणे ठाणे, मुंबईमध्ये देखील बेकायदेशीर हॉटेल आणि बारवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार काल मुंबईतील काही हॉटेल्सवर आणि बारवर कारवाई करण्यात आली. मुंबई पोलीस आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. या ठिकाणी गैरप्रकार होत असल्याचे कारवाई दरम्यान आढळले. तर काही हॉटेल आणि बारवर अतिक्रमण देखील करण्यात आले आहे. अखेर पंकजा मुंडे यांची मागणी भाजपने मान्य केली आहे. पंकजा मुंडे यांचा गेल्या 5 वर्षांपासूनचा राजकीय वनवास संपला आहे. भारतीय जनता पक्षानं विधान परिषदेसाठी 5 जणांची यादी जाहीर केली आहे. यात माजी मंत्री पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पंकजा मुंडेंसह प्रणय फुके, अमित बोरखे, योगेश टिळकर आणि सदाभाऊ खोत यांना भाजपने उमेदवारी दिली आहे.
आषाढी यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना विठुरायाचा प्रसाद म्हणून अल्पावधीत अतिशय लोकप्रिय झालेला बुंदीचा लाडूला भाविकांकडून असलेली मागणी पाहून यावर्षी मंदिर समितीने 11 लाख लाडू बनवण्यास सुरुवात केली आहे. यंदा विक्रमी आषाढी यात्रा भरण्याचे संकेत पाहता गरज पडल्यास आणखी 5 लाख लाडू मंदिर समितीने बनवण्याची तयारी दर्शवली आहे. गेल्या काही वर्षांपासून विठुरायाच्या प्रसाद म्हणून हा बुंदीचा लाडू भाविक यात्रेनंतर आपल्या गावाकडे घेऊन जातात. वर्षा पर्यटनासाठी लोणावळ्यातील भुशी डॅमला गेलेल्या चौघांचा बुडून मृत्यू झालाय, तर एकाचा शोध सुरू आहे. ही घटना ताजी असताना पुण्यातील ताम्हिणी घाटातही एक दुर्घटना घडली आहे. ताम्हिणी घाटात एक तरुण वाहून गेल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. हा तरुण आपल्या जिममधील 32 जणांच्या ग्रुप सोबत ताम्हिणी घाटात फिरण्यासाठी गेला होता. स्वप्नील धावडे असं या तरुणाचं नाव असून या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. विठ्ठल मंदिराचे जुने 700 वर्षापूर्वीचे मूळ रूप भाविकांना पाहता यावे यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मंदिरातील दर्शन रांगेत बदल केला आहे. पूर्वी जवळून असलेल्या पदस्पर्श दर्शनाची रांग 30 ते 40 फूट लांब तर मुखदर्शनाची रांग ही 50 फूट अंतरावर ठेवली आहे. दर्शन रांग सुव्यवस्थित केल्यामुळे भाविकांना 700 वर्षापूर्वीचे मूळ रूप पाहता येणार आहे. लोणावळ्यातील भुशी डॅममध्ये नुकतेच 5 जण वाहून गेल्याची दुर्घटना घडली. त्या पार्श्वभूमीवर पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी लोणावळ्यात सायंकाळी 6 नंतर पर्यटकांना बंदी घातली आहे. पर्यटनाच्या सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला. या अनुषंगाने थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.